सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या story चे एक्कावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दिवसभर मंजू विजयची वाट बघत बघत उपाशी राहिली. तिला चक्करही आली. तिच्या शरीराला त्रास झाला आणि त्याची आच त्याच्या हृदयापर्यंत पोहोचणार नाही असं होणारच नव्हतं. आणि त्यानं संध्याकाळी आल्यावर स्वतःच्या हातानं सगळ्यांच्या नजरा चुकवून तिला जेवण भरवलं. तिच्यासाठी संध्याकाळी येताना गुपचूप जिलेबी आणली. रात्री तोंडामध्ये जिलेबी पकडून त्यानं तिला जिलेबीसुद्धा भरवली आणि तिचा रुसवा निघून गेला. आता कोणी तिकडं काही का म्हणेना, पण बायको खूप लाडाची होती आणि तिच्यासाठी तिचा नवरासुद्धा तितकाच लाडाचा होता. मग ती जशी तिच्या माहेरात त्याचे लाड करत होती आणि तसाच हा त्याच्या माहेरात तिचे लाड करत होता, कारण दोघेही आपल्या आपल्या सासरवाडीत संकोच करायचे ना म्हणून. आणि मग उरलेली जिलेबी तशीच ठेवली आणि तिला मुंग्या लागल्या. सकाळी उठून नेहमीप्रमाणे मंजू बाहेर गेली. टरमळ घेऊन खूप लांब गेली टॉयलेटला आणि तिथे सुद्धा बसण्याची चोरी. इथे बसू का तिथे बसू. मधूनच कुठून तरी सासरा दिसायचा, चुलत सासरा दिसायचा, चुलत दीर दिसायचे आणि दरवाजा उघडा बघितला की सासू आत शिरली. तिला ही एक खूप घाणेरडी सवय होती. दिसली खिडकी उघडी की डोकवायची, दिसला दरवाजा उघडा की आत शिरायची. आणि झालं. तिनं ती जिलेबी बघितली आणि तिच्या मस्तकाची शीर उठली. ते सगळं घेऊन आली आणि तिने तुळशीच्या कट्ट्यावरच मांडलं आणि म्हणाली, हे काय आहे? विजय उठ पटकन. रात्री उशिरा झोपलेला विजय डोळे चोळत उठला आणि म्हणाला, आई काय झालं? आणि त्याची आई म्हणाली, आत्ता तू तुझ्या बायकोला चोरून चोरून गोड धोड आणि शेलकं शेलकं खायला घालायला लागलास का? आमची ही जिलेबी बेडरूममध्ये आलीच कशी ते आधी मला सांग. म्हणजे तुझ्या घरातल्यांचं काहीही देणं घेणं नाही तुला, बरोबर? आणि मागून आलेली ही बायको फार लाडाची झाली का? देखण्या बायका काय कोणाला नाहीत का? का तुलाच एकट्याला आहेत? अशा भाषेत त्याची आई त्यालाही बोलत होती आणि मंजूचाही अपमान करत होती. आता टॉयलेटला लांब गेलेली मंजू पुन्हा माघारी आली तर सासूनं गोंधळ घातला होता आणि ती जिलेबी बघून तिलासुद्धा धक्का बसला. आणि थोडी थोडकी नव्हती, अर्धा किलो जिलेबी होती. विजयरावांचं कामच असं, हलक्यानं नव्हतं, भरपूर आणायचा.
आणि आता एकटी मंजू खाऊन खाऊन किती खाणार? दोन तीन आकडे खाल्ले, तेही त्यानं तोंडानं भरवले. आणि सासू म्हणाली, तो अजय इतकी वर्ष लग्न होऊन एक घास आम्हाला सोडून खात नाही आणि तू आणि तुझी बायको लगेच चोरून खायला लागलात. नक्कीच तिनंच तुला हे सगळं शिकवलंय. विजय आता गप्प बसला आणि त्याची तर झोपच उडाली होती. सासू म्हणाली, खूपच प्रेम उतू चाललंय ना तुझं तिच्यावरचं? ही नुसती फालतूगिरी आहे. नव्याचे नऊ दिवस असतात. बघते ना आता कुठवर तिचे लाड करतोस. सगळी जबाबदारी अंगावर पडली. एखादं लेकरू झालं की सगळी अक्कल ठिकाणावर येईल. आता घराची जबाबदारी नाही. अजय पैसा पाणी पुरवतोय म्हणून तुला मजा करायला सुचतंय. फिरायला काय जातोय, जिलेब्या काय आणतोय, तिला फॅन्सी ड्रेस, चकल्या चपल्या काय घेतोय, गॉगल काय लावून फिरताय. आणि हे ऐकून मंजू नाराज होऊन उभा होती. इतकं सगळं ताड ताड बोलल्यावर आता त्या जिलेबीचा गोडवा जाऊन तिचं तोंड कडू कडू झालं. जिलेबी आणल्या म्हणून बोलल्या त्याचं वाईट नाही वाटलं, पण त्यांच्या प्रेमाला कशाला नावं ठेवायची असं तिला वाटलं. लग्नाच्या आधीसुद्धा विजय भरपूर घेऊन यायचा घरी. हापूस आंबे आणायचा, चिक्कू आणायचा पेट्या पेट्या भरून. कपडे आणायचा, सगळ्यांना स्वेटर आणायचा. पण आता मंजूची जबाबदारी होती त्याच्यावर. तिचं शिक्षण सुरू होतं, त्यामुळे गेल्या वर्षीपासूनच म्हणजे लग्न जमल्यापासूनच तो पैसा जपून ठेवायचा असं त्यानं ठरवलं होतं. म्हणून यावर्षी आंबे वगैरे काही आणलं नाही आणि म्हणून आई चिडली होती. पण मंजूला खरंच यातलं काहीच माहीत नव्हतं. आणि आई म्हणाली, लग्न जमल्यापासून तुम्ही दोघे एकत्रच आहात गेल्या वर्षभरापासून आणि हिनंच तुला सगळं शिकवलेलं असेल. काहीच घेऊ नको घरच्यांना म्हणून. आणि आता मंजू थोडंसं मध्ये बोलत म्हणाली, आई अहो सगळ्यांसाठी जिलेबी आणली होती, पण सगळ्यांचं जेवण झालं होतं ना म्हणून ठेवून दिली. आणि सासू म्हणाली, सगळ्यांसाठीच आणली होती तर माझ्या हातात का नाही दिली, तुझ्या हातात का दिली? याचा अर्थ तू आता त्याला शिकवायला लागलीस आणि त्याची कारभारीण झालीस ना? आता उद्या तो सर्व्हिसला लागला तर त्याचा अख्खा पगार तुला तुझ्या हातात हवा असेल. आणि आता हे ऐकून मंजू पुन्हा थोबाडीत मारल्यासारखी गप्प झाली. सासू किती आक्रस्ताळी आहे हे आता तिला समजायला लागलं होतं. आणि इतका धिंगाणा करायला ती मनीषाकडूनच शिकायला लागली होती. मग पुन्हा मंजू विजय दिवसभर नाराज होते.
आणि संध्याकाळी जेवण करताना पुन्हा तिची सासू म्हणाली, आमच्या वेळी नवरा बायको असे खेटून खेटून बोललेले, बसलेले, गुलुगुलू गप्पा मारलेले, झोपलेले कधीच दिसत नव्हते. सासू नवरा बायकोच्या मध्ये झोपायची. अशा दिवसात आणि अशा काळात आम्ही दिवस काढलेले आहेत. स्वतः माझी सासू माझ्या आणि तुझ्या वडिलांच्या मध्ये झोपायची. वस्तू चोरून ठेवल्या जायच्या पेटीच्या आत कुलपात. साखर, चहा पावडर मागल तेवढं आणि लागेल तेवढंच काढून दिलं जायचं. मी तसं तरी नाही करत, अशी विजयला तिची सासू म्हणाली. तसं मंजूने आणि विजयने एकमेकांकडे चमकूनच पाहिलं. आणि आता सासू खरंच दोघांच्या मध्ये झोपायला येईल की काय असं त्या दोघांना वाटलं. या लैला मजनूला तर त्यांच्यामध्ये हवा आलेली सुद्धा चालत नव्हती. आणि अरे देवा, या असल्या काळात नशीब आपण जन्माला नाही आलो म्हणून मंजूला आणि विजयला बरं वाटलं. एकमेकांना चिकटून झोपायच्या वयात हे म्हातारं खोड मध्ये झोपून घेऊन झोपायचं म्हणजे बाप रे.
आणि शी बाई, काय हा प्रकार असं मंजूला वाटलं. आणि रात्री झोपताना मंजू लवकर त्याच्या मिठीत आलीच नाही.
तिला फार वाईट वाटलं होतं आणि दुःखसुद्धा झालं होतं. ती त्याला म्हणाली, अहो तुम्ही असं का केलं, कशाला जिलेबी आणायची? आणि विजय बिनधास्तपणे म्हणाला, तू का दिवसभर उपाशी राहिली ते सांग, म्हणून मी जिलेबी आणली. मंजू म्हणाली, माझं प्रेम आहे तुमच्यावर म्हणून मी उपाशी राहिले. आणि विजय म्हणाला, मग माझं तुझ्यावर गाढवी प्रेम आहे असं समज, म्हणून मी तुझ्यासाठी जिलेबी आणली. मंजू म्हणाली, पण आईने किती चुकीचा अर्थ घेतला. तो म्हणाला, जाऊ दे ग, बायकोसाठीच आणली ना, मग त्यात काय इतकं.
त्यांच्या काळात त्यांचे लाड झाले नाहीत म्हणून त्यांना आता हे सगळं पचवायला थोडं जड जातं. मंजू म्हणाली, पण तुम्हाला किती बोलणं बसलं माझ्यामुळे, मला लय वाईट वाटलं. विजय हसला आणि म्हणाला, ते सोडून दे तू, मला जो बोलणार नाही ना घरात तो आळशी आहे. ती म्हणाली, पण काय हो, कोल्हापूरमध्ये तर तुम्हाला किती मान देतात सगळे. तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय सगळीकडे तुम्हाला मान देतात. मग घरचेच तुम्हाला असे टाकून टाकून बोलतात का? आणि बिनकामाचा का समजतात? विजय म्हणाला, तुला कसं सांगू आता, जिथे पिकतं तिथं विकत नाही. यांना माझी किंमत नाही, कारण यांच्याकडे दुर्लक्ष करून मी बाहेरच्यांची कामं करतो ना. माझ्या नॉलेजचा उपयोग बाहेरच्यांना होतो. आणि माणसाने कसं सोशल असावं, सगळ्यांची मदत करावी. आपल्याला जमतंय तेवढं करायला काय हरकत आहे?
आता खेड्यातली माणसं अडाणी आहेत, त्यांना असं तहसील जिल्हाधिकारी कार्यालयात जमत नाही. आता मला येतंय म्हणून मला विचारतात आणि घरच्यांना वाटतं कामधंदा सोडून गावकी करत फिरतो. अगं अगदी मध्यरात्रीसुद्धा एखादा कठीण प्रसंग आला तर आपली आठवण यावी त्याला, इतकं आपण हेल्पफुल राहिलं पाहिजे. आणि ते ऐकून मंजूला खूप छान वाटलं, कारण मंजूसुद्धा तशाच विचारांची होती, खूप हेल्पफुल होती. आणि मग काय, छत्तीस गुणी जोडी ही समंजस होती, सहाय्यकारी होती, समजूतदार होती, बोलण्यात चतुर. त्यामुळे त्यांच्या अख्ख्या वस्तीवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये रॉयल जोडपं व्हायला लागलं होतं. कोणाची भांडणं मिटवा, जे नांदत नाही त्यांना समजून सांगा, नवरा बायकोची भांडणं मिटवत बसा, वाईट मार्गाला लागलेले, अभ्यास न करणारे मुलं मुली यांना शिकवा. आता सर मॅडम आहेत म्हटल्यावर एवढा धंदा तर केलाच पाहिजे ना. शाळा शिकवत शिकवत समाज सुधारण्याचं कामसुद्धा ते करत होते आणि गावी गेली की ही असली कामं दोघांना असायची. त्यामुळे एक आदर्श जोडपं होतं आणि यांच्याकडे बघून संसार करा असे म्हणायचे लोक. त्या मनीषाच्या मागून येऊन मंजूनं अख्खी वस्ती काबीज केली होती तिच्या प्रेमानं. खुरपणाऱ्या बाईच्या शेजारीसुद्धा जाऊन बसायची फोर व्हीलरमधनं उतरून आणि बसायची खुरपत, घासातला घास खायची. मॅडम आहे म्हणून कधी आव आणत नव्हती. उलट गावी गेल्यावर तिथल्या खेडवळ बायकांपेक्षा खेडवळ ती दिसायची. त्यामध्ये सगळ्यांना वाटायचं की ही आपल्यातलीच आहे. मनीषासारखी मॅडमगिरी करत नव्हती किंवा तुसडेपणा करत नव्हती. कोणी मंजूला मॅडम म्हटलं तर ती म्हणायची, मला मॅडम म्हणायचं नाही, मला वहिनी म्हणा, सूनबाई आहे ना मग मी नावानं हाक मारा, ताई म्हणा, असं काहीही म्हणा जे लागू पडेल ते, असं अगदी हृदयात शिरवून बोलायची आणि सगळ्याला तिचा स्वभाव आवडायचा. आणि मनीषाला मात्र तिची ती लोकप्रियता बघवत नव्हती. कानामागून आली आणि तिखट झाली असं झालं होतं. मंजू आणि विजय असतील तिथून गावचा एकही कार्यक्रम न चुकवता जायचे. पण मनीषा कधीच कुणाच्या कार्यक्रमात सामील झाली नव्हती, कारण ती सगळ्यांना तुच्छ लेखायची आणि स्वतःला अतिशहाणी समजायची. आणि मंजूची लोकप्रियता बघून चांगुलपणाचे झटके आल्यासारखं मनीषानं प्रयत्न केला उगीचच कार्यक्रमात सामील व्हायचा, सासू सासऱ्यांना नीट बोलण्याचा, नंदेच्या मुलांवर प्रेम करण्याचा. पण तिला जास्त वेळ चांगलं राहणं जमतच नव्हतं. आता आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? ती कितीही आपुलकीनं बोलली तरी तिच्या बोलण्यात परकेपणा जाणवायचाच. आणि तिने तो नादच सोडून दिला आणि पुन्हा पहिल्यासारखी वागायला लागली. आणि तिच्या अशा स्वभावामुळे अजयसुद्धा गावापासून तुटत चालला होता. बायकोमुळेच नवऱ्याचं व्यक्तिमत्व घडतं हे खरं होतं. बायको जर नवऱ्याला घरातच काही सुचू देत नसेल आणि त्याचा मेंदू पोखरत असेल तर त्यानं बाहेर कधी काम करावं? मनीषाला तर अजयनं इतरांना चाराने एवढी पण मदत केलेली खपत नव्हतं, पैशांची मदत केलेली खपत नव्हती. पण मंजूचं तसं नव्हतं. तिने स्वतः विजयला मोकळं तर सोडलंच होतं, पण प्रेमाच्या रेशम्या धाग्याने बांधून ठेवलं होतं. आणि या दोघांची भांडणं लागली की मात्र यांच्याकडूनच मिटायची. नुसते टॉम अँड जेरीसारखे भांडायचे आणि सगळे हसायचे. थोडक्यात काय तर हे इतरांची जिरवायचे आणि एकमेकांची एकमेकांकडूनच जिरवून घ्यायचे. दोघात तिसरा आलेला खपत नव्हता. असो, तर आता मंजू म्हणाली, अहो पण खरंच आईची इच्छा आहे की काय हो आपल्या दोघांच्या मध्ये झोपायला यायची? विजय हसला आणि खूप मोठ्यानं हसला तो पण. तसं मंजूने त्याचं तोंड दाबून धरलं आणि म्हणाली, अहो हळू हसा ना, दरवाजाच्या बाहेरच आहेत त्या. विजय म्हणाला, मी नाही कोणाच्या बापाला घाबरत ग, पण तूच मला सांगत असते शांत बसा शांत बसा. ती म्हणाली, नाहीतर काय करू मग? एकतर नवीन लग्न आहे आपलं आणि मला कोणी नवऱ्याचे कान फुंकले असं म्हटलं तर आवडणार नाही. विजय म्हणाला, आता सकाळी माझी आई काय म्हटली? तू माझे कान फुंकलेत. तू तसं केलंस का? तू मला जिलेबी आणायला सांगितली होती का? पण तरीही ती म्हणाली की नाही? म्हणजे काय तर त्यांना जे बोलायचं ते बोलू दे, आपण आपल्या पद्धतीनं राहायचं. तू नाही तशी वागली तरी ते म्हणणारच आहेत. आता बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येईल का? मंजू म्हणाली, ते तुम्हाला जमेल, मला नाही जमणार, कारण हे सगळे तुमच्या घरातले आहेत, मी मात्र परकी आहे ना. तुम्ही आज भांडाल, उद्या नीट व्हाल आणि लगेच तुम्हाला माफसुद्धा करतील, मुलगा आहे म्हणून. पण मला मात्र आयुष्यभर बोलतील की सून आली आणि चार दिवसातच उलट बोलली म्हणून. विजयने आता तिला घट्ट मिठीत पकडली आणि म्हणाला, पण बायको मी तरी तुझा आहे ना, तुझा माझ्यावर पूर्ण हक्क आहे, तू मालकीण आहेस माझी. आणि आपण कुठे जास्त राहणार आहे इथं, सुट्टीपुरतं येणार आहे, त्यामुळे या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं. असं म्हणून त्यानं तिच्या दोन्ही कानावर आळीपाळीनं किस केला. आणि मंजू म्हणाली, ठीक आहे, आता ती उशी द्या मला. आणि तो म्हणाला, उशी कुठं तेव्हा, माझ्याकडे तर मंजी आहे म्याव म्याव करणारी, आता हस की. असं म्हणून त्यानं तिला गुदगुल्या केल्या. आणि आता नाही हसायचं म्हटलं तरी ती खूप हसली. सासूची झोपमोड झाली की नाही राम जाणे. आणि पुन्हा तसेच तुफान बेभान गडगडणाऱ्या नभासारखे आणि पावसासारखे बसर बरसले एकमेकांवर. आता भरपूर आवाज येत होते, बांगड्यांचा आवाज येत होता, तिच्या हसण्याचाही आवाज येत होता, त्यानं तिच्यात प्रवेश केल्यावर तिच्या मादक उद्गारांचाही आवाज येत होता. पण आता दोघेही लाजले नाहीत. काय जायचंय तो आवाज जाऊ दे बाहेर, असं आज त्या दोघांनी ठरवलेलंच होतं. कारण वाघ म्हटलं तरी खातो आणि वाघोबा म्हटलं तरी खातो. जितकं लाजलं तितकं लाजायलाच लावणार आहेत, म्हणून आपला बिनधास्तपणा सोडायचा नाही असं वाटत त्यांनी मनसोक्त प्रयत्न केला आणि झोपले.
पण सकाळी उठून दोघांनाही वाटलं की सासू पुन्हा काहीतरी बोलेल, पण ती काहीच बोलली नाही. विजयरावांची मात्रा बहुतेक लागू पडली होती आणि त्या दिवशीपासून सासू आणि नणंद त्यांच्या बेडरूमच्या बाहेर हॉलमध्ये झोपायचं सोडून बाहेर अंगणात झोपायला गेल्या. यालाच म्हणतात न बोलता समोरच्याची जिरवणं. आणि मग आता आणखीन एक दिवशी पुन्हा मटण आणलं आणि आता पातेल्याची मालकीण मनीषा नसल्यामुळे सासू होती आणि जेवण वाढताना सासू सगळ्याला आग्रह करून वाढत होती. तिच्या लेकीला तर म्हणायची घे, लेक म्हणायची नको, तरीही सासू तिच्या ताटात मुद्दाम ओतायची. मटणाचे पीस पातेल्यातून शोधून शोधून काढून ओतायची. अगदी प्लेट भरून सांडेपर्यंत ओतायची लेकीच्या आणि स्व तिच्या मुलांच्या ताटात. आणि विजयला सुद्धा तशीच वाढत होती. नको म्हटलं तरी वाढायची मटणाचं पीस. आणि विजयच्या शेजारीच बसलेल्या मंजूला फक्त म्हणायची, देऊ का गं? आणि मंजू हावरटपणा न करता लाजून संकोच करून म्हणायची नको. पण सासू हक्कानं जसं लेकीला जबरदस्ती वाढायची तशी मंजूच्या ताटात वाढत नव्हती. एकदाच विचारायची आणि लगेच मंजू नको म्हणाली की पळी माघारी फिरवायची. तिला मंजू जेवढं नको म्हणाल तेवढं बरंच वाटायचं. आणि हा पंगती भेद पाहून सुद्धा मंजूला फार वाईट वाटलं. आपली आई असती तर असं केलं असतं का तिनं, असं तिला वाटायचं. मग विजयच्या लक्षात हे यायचं. मग तोच स्वतःच्या प्लेटमधले मटणाचे पीस उचलायचा आणि तिच्या प्लेटमध्ये टाकायचा. सासू लगेच टोमणे मारत म्हणायची, तुला काही खाऊ वाटत नाही होय, इतके जास्त झालेत का पीस? आणि विजय म्हणायचा, हो मला जास्त झालंय आई, अगं पोट भरलंय माझं, असं मुद्दाम म्हणायचा. आता सासू मुद्दाम मंजूला कशी करायची तर मनीषाचं उदाहरण देत म्हणायची, ती खूप हावरटपणा करत होती दुधाला, दह्याला, अंड्याला, मटणाला. तिला तिच्या आईच्या घरी कधी मिळालं होतं की नव्हतं कुणास ठाऊक. उलटी होईपर्यंत खायची, वसावसा करायची. मला तर बाई असल्या मुलीचा फार राग येतो, असं मंजू देखत म्हणाली की भोळी मंजू ते खातच नसायची. कारण तिला वाटायचं की तिला पण कोणी हावरट म्हणू नये आणि जसे मनीषाला मागं नावं ठेवतात तसे तिला नावं ठेवू नयेत. आता ही सासूची चाल होती बहुतेक, मंजूनं लाजून काहीच खाऊ नये याची. मग सासू म्हणायची, मनीषा शिळी भाकरी पण कधी खात नव्हती. मग सासू म्हणायची, मनीषा शिळी भाकरी पण खात नव्हती. शिळ्या भाकरीत तर लक्ष्मी असते. आणि झालं येडपट मंजू शिळ्या भाकरीच खायची आणि जास्तीत जास्त चटणी आणि शिळी भाकरी खाणं पसंत करायची. अंड्याची पोळी तर मंजूला फार आवडायची. रोज घरात सात आठ अंडी भेटायची, पण मंजू कधीच हात लावत नव्हती. सासू विजयला एकावेळी आठ आठ अंड्याची पोळी करून द्यायची आणि थोडीशीच भाकरी द्यायची आणि एकट्याला खायला लावायची आणि मंजूला मात्र खा सुद्धा म्हणत नव्हती.
पण विजय निम्मी खायचा आणि पोट भरलं असं म्हणून मंजूला खायला लावायचा. सासूला मात्र ते आवडत नव्हतं आणि ती म्हणाली, विजय तुला जास्त होतं का रं खाणं? नेहमी तिला अर्ध देतो. आणि आता या अडाणी आईला काय सांगायचं की ती आता त्याची अर्धांगिनी होती. तिचंही पोट भरलं पाहिजे हे पाहण्याची जबाबदारी आता त्याची होती. विजयचे वडील त्याच्या आईचा कधीच विचार करत नव्हते किंवा पूर्वीची ती पद्धतच नव्हती. बायकांचा सुनांचा विचार करायचे नाहीत. पण आता काळ बदलला होता आणि बायकोचाही विचार करायला लागतो हे आईला माहीत नव्हतं. आणि मंजूचे लाड तिला बघवत नव्हते. आणि एकदा चुलीपुढं मंजू होती, ती दूध तापवत होती. तिला खूप चहा प्यायची तलब झाली होती, पण सासूनं आधी दूधच आणून चढवलं चुलीवर. आणि विजय आता तिथं जाऊन आई देखतच म्हणाला, मंजू I love you. तशी मंजू दचकली. पाणी पिता पिता तिला ठसकाच लागला. हसायला तर खूप येत होतं, पण आता सासू तिच्याकडे कावरी बावरी होऊन बघत होती, कारण तिला काहीच कळत नव्हतं. विजय पुन्हा म्हणाला, मंजू I love you. आणि तिनं डोक्यालाच हात मारला आणि पदरानं तोंड पकडलं. आणि तिची सासू म्हणाली, अगं काय मागतोय ते दे की त्याला. आणि चावट विजय म्हणाला, आई अगं मी अजून कुठं मागितलंय काय, पण आता थांब मी मागतो. मंजू I want किस, चल दे पटकन. आणि बाई मंजूचं तर आता लाजून लाजून पाणी व्हायला लागलं. काय करावं या चावट माणसाला तिला कळेना. आणि तो पुन्हा तसाच म्हणाला, मंजू I want किस, तू ऐकलं नाहीस का? असा मोठा आवाज काढून म्हणाला. आणि मंजू उठतच नव्हती. आणि सासू म्हणाली, अगं उठ की, तुझा नवरा उठ म्हणतोय, काहीतरी मागतोय, तुला काही कळतं की नाही, दे जा पटकन. विजय तुझी बायको म्हटलं ना आगाऊपणा करायला लागलेली आहे. मंजूनं विजयकडे बघितलं हसून आणि त्यानं तिला डोळा मारला आणि रूममध्ये येण्याचा इशारा केला. ती उठत नव्हती आणि सासू तुला तिला पुन्हा टोमणे मारत म्हणाली, बघ तुझी बायको नवरा काहीतरी मागतो ते द्यायचं सोडून खांबासारखी इथं बसली आहे आणि मी दिलेलं तर तुला चालत नाही. आणि आता विजय आई देखत मुद्दाम चिडून म्हणाला, मंजू आता देतेस की नाहीतर मार खाशील बरं का, पुढच्या एका मिनिटात तिकडे ये, असं म्हणून रूममध्ये गेला. आणि आईला फार बरं वाटलं. आता विजय तिला मार खाशील इतकं तरी म्हणाला. आणि मंजू आता गेली त्याच्या मागे रूममध्ये आणि खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, काय चावटपणा चाललाय हो तुमचा, त्यांना काही कळत नाही याचा किती फायदा घेता. विजय म्हणाला, आता तुझ्या सासूनं सांगितले ना, मग मला काय पाहिजे ते दे, चल दे बरं, नाहीतर आईला नाव सांगेल. आणि तिने त्याच्यासमोर हातच जोडले आणि खूप खूप हसायला लागली. आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घालून तिचं तोंड बंद केलं. आणि हा विजय आणि मंजूच्या मॅरिड लाईफमधला सगळ्यात मोठा जोक होता आणि अजूनही तो आठवला की खूप खूप हसायला येतं. Thank you.